छत्रपती शिवाजी महाराज या नावाबद्दल प्रत्येक माणसाला अभिमान आहे. महाराजांच्या उभ्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंग मराठी माणसासाठी प्रेरणादायी आहे. रयतेच्या मावळ्यांच्या आयुष्यातला सुवर्ण क्षण म्हणजेच राज्याभिषेक सोहळा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात आनंदाचा दिवस. या देशावर तुघलकांनी राज्य केलं, मोगलांनी राज्य केलं, लोधींनी राज्य केलं, सय्यदांनी राज्य केलं, खिलजींनी राज्य केलं. यवनांच्या सातशे वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावत या हिंदुस्थानचं सत्ता केंद्र दिल्ली आणि आग्र्याच्या दरबारातून या महाराष्ट्राच्या मातीत सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात रायगडाच्या तख्तावर आणायचा सुवर्ण क्षण म्हणजेच राज्याभिषेक. स्वतःचं शिर हातावरती घेऊन, घरावर तुळशीपत्र ठेवून, स्वतःच्या पत्नीचं सौभाग्य पणास लावून, जीवाभावाच्या कित्येक बाल सवंगडी गमावून, जीवाची पर्वा न करता, मृत्यूला न घाबरता, रक्ताचं पाणी करून समोर अफाट शक्तीच्या प्रचंड ताकदीच्या शाह्यांचं साम्राज्य उभं ठाकलेलं असताना स्वराज्य निर्माण करणं हे जगातलं आश्चर्य होतं. महाराजांनी निर्माण केलेलं स्वराज्य हे जात, धर्म, गट, तट या पलीकडे असून शोषकांविरुद्ध शोषितांचं, दुर्बलांचं, अबलांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं राज्य म्हणजे स्वराज्य होतं. अनेक वेळा आपल्याला प्रश्न पडतो की छत्रपती शिवराय हे तर आपले राजे, मनापासून आपण त्यांना राजे म्हणतो आणि मानतो देखील, मग राज्याभिषेक करण्याचा आटापिटा महाराजांनी का बरं केला असेल? राज्याभिषेकाचं महत्व नेमकं काय? राज्याभिषेकाची गरज नेमकी निर्माण काय झाली होती? मुळात जर आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर मध्ययुगीन काळात राज्यकारभार, पत्रव्यवहार, तह, करार, न्यायदान, चलन व्यवस्था, कृषी कायदे, कर प्रणाली, संरक्षण, दळणवळण या सगळ्या गोष्टी करण्यासाठी राज्याभिषेक अत्यावश्यक होता. जोपर्यंत राज्याभिषेक नव्हता तोपर्यंत छत्रपती शिवरायांना देखील सरदाराचा पुत्र, जमीनदार, वतनदार असं संबोधलं जात होतं. भारतात अनेक सरदार वतनदार होते, ते उत्तम प्रशासक होते, तरी देखील ते कोणत्या तरी केंद्रीय सत्तेचे मांडलिक होते, त्यांना सर्वाधिकार नव्हते, त्यामुळे त्यांची प्रजा आणि ते स्वतंत्र नव्हते. शिवराज्याभिषेकानं स्वराज्यात स्वातंत्र्याचा अरुणोदय झाला. राज्याभिषेकामुळे शिवराय आता छत्रपती झाल्यामुळे अनेक परकीय सत्तांवर नैतिक दबाव निर्माण झाला होता. शिवरायांना स्वराज्याचा व रयतेचा संपूर्ण हक्क प्राप्त झाला आणि रयतेच्या कल्याणासाठी, स्वराज्यासाठी कायदे व नियम करणे शिवरायांना आता सोपं झालं. राज्याभिषेकाच्या दिवसापासून स्वराज्यातील राजपत्रांवरती क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिव छत्रपती असं नमूद करणं सुरू झालं. राज्याभिषेकानं छत्रपती शिवाजी महाराज अधिकृत राजे झाले, ते छत्रपती झाले. राज्यकारभार करण्याचा त्यांना अधिकार मिळाला. राज्याभिषेकाने त्यांना जागतिक स्तरावर मान्यता मिळाली. रयतेला राजा मिळाला. हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट झाली. हा राजकीय स्वातंत्र्याचा उद्घोष होता. नाउमेद झालेल्या प्रजेला राज्यकर्ता होण्याचा आत्मविश्वास या राज्याभिषेकानं मिळाला. राज्याभिषेकानंतर शिवरायांनी स्वतःचा शिवशक सुरू केला. राज्याभिषेकानं शिवाजी महाराज शककर्ते झाले. महाराजांनी स्वतःची चलन व्यवस्था सुरू केली. शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊंनी पाहिलेलं स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. shivrajyabhishek sohala ही घटना भारताच्या इतिहासातील क्रांतिकारी घटना आहे. ती धार्मिक स्वातंत्र्याची पहाट आहे. राज्याभिषेक प्रसंगाचं वर्णन प्रत्यक्षदर्शी कृष्णाजी अनंत सभासद यांनी अत्यंत रसाळ भाषेत केलेलं आहे. तर त्यांनी अत्यंत महत्वपूर्ण माहिती दिलेली आहे. वाराणसीत गागाभट्ट हे शिवराज्याभिषेकासाठी आले. शिवरायांनी चार पातशाह्या दाबल्या, अनेक किल्ले जिंकले, पाऊण लाख घोडा लष्कर निर्मिले. त्यामुळे त्यांचा राज्याभिषेक व्हावा त्यासाठी पूर्ण नियोजन केलं. अनेक मातब्बर लोक बोलावले, बत्तीस मन सोन्याचं सिंहासन निर्मिले. राज्याभिषेक रायगडावर यथाविधी पार पडला. सभासदानं राज्याभिषेकाचं प्रदीर्घ वर्णन केलेलं आहे. बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाचा उल्लेख फक्त सभासदांनी केलाय. ते सांगतात की हा मराठा पातशाह छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही. मध्ययुगीन शिवकाळात मराठा पातशाह ही संकल्पना होती. मराठा ही संकल्पना जातीवाचक नव्हे तर समूहवाचक होती. सर्व जाती धर्मियांचा अर्थात रयतेचा राजा होय. राज्याभिषेकाचं वस्तुनिष्ठ वर्णन करणारा दुसरा महत्वाचा प्रत्यक्षदर्शी म्हणजे इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झिटन. हा राज्याभिषेकाला रायगडावरती हजर होता. तो लिहितो की सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मी दरबारात गेलो. छत्रपती शिवाजीराजे एका भव्य सिंहासनावरती बसले होते. सरदार, अधिकारी, प्रतिनिधी त्यांच्या समोर बसले होते. पुत्र संभाजीराजे व इतर मंत्री मानानुसार स्नानापन्न झाले होते. शिवाजी महाराजांनी हेनरीला व नारायण शेवणीला जवळ बोलावलं. हेनरीनं छत्रपती शिवरायांना मुजरा केला. त्या ठिकाणी केलेल्या सजावटीचं इत्थंभूत वर्णन हेनरी ऑक्झिडननं केलेलं आहे. राज्याभिषेक प्रसंगी रायगडावरती हत्ती घोडे कसे आणले असतील याचं आश्चर्य हेनरी ऑक्झिडन व्यक्त करतो. अर्ध्या जगावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांना आश्चर्य वाटावं आणि त्यांनी रायगडावरती येऊन छत्रपती शिवरायांना मुजरा करावा हे शिवराज्याभिषेकाचं महत्व आहे. एक वेळ आम्हाला आमच्या इतिहासाचं ज्ञान नसलं ना तरी चालेल, पण आमच्या इतिहासाची आम्हाला जाण असायलाच हवी. ज्या काळात मुघलांचं राज्य उभ्या देशावरती होतं त्या काळात छत्रपती शिवरायांनी आपल्या मातृभूमीवर आपलं स्वतःच रयतेच्या स्वप्नातलं स्वराज्य उभं केलं पाहिजे आणि त्या स्वराज्याची वाटचाल स्वराज्याकडे सुरू केली. ही घटना इतिहासात अजरामर आणि सुवर्ण घटना म्हणून नमूद करावी अशीच आहे. आजवर जगात असे अनेक राजे झाले ज्यांचं कर्तृत्व कणभर होतं, पण तिथल्या लोकांनी त्या त्या राजांचा मनभर इतिहास सांगितला. आमच्या राजांचं कर्तृत्व हे आभाळापेक्षा जास्त उंचीच आहे, आम्ही सांगायला कमी पडलो, म्हणून आम्हाला आमच्या राजाचा इतिहास मोठ्या अभिमानानं सांगायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका हातात तलवार आहे, महाराजांच्या पाठीवरती ढाल आहे. माझ्या तमाम बांधवांनो, तीच विचारांची, तीच संस्काराची ढाल पाठीवरती ठेवा, लेखणीची तलवार हातात घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारा तरुण छत्रपती शिवरायांच्या चरित्रातून घडावा हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हा सर्वांना shivrajyabhishek दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.